सुरेश अकोलकर सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, जवळजवळ महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेळेवर यावेळेस यावर्षी या खरीपामध्ये पाऊस झालेला आहे आणि खरीपात वेळेवर पाऊस झाल्यामुळे विदर्भामध्ये काही भागात कमी प्रमाणात पाऊस आहे, परंतु इतरत्र जो भाग आहे दुसरा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण या सर्व भागामध्ये जोरदार चांगला पाऊस झालाय. एक एक नाही तर चार चार पाऊस जे आहे ते चांगले झाले. यामुळे लागवडी जवळजवळ चांगल्यापैकी झाल्या आहे. पेरण्या सुद्धा बऱ्याच ठिकाणी चालू आहेत सोयाबीनच्या. तर तुमच्या भागातल्या पेरण्या बाकी आहे का? तुमच्या लागवडी झाल्यात का? तुमच्या भागातल्या पेरण्या बाकी आहे का? पाऊस कसा आहे हे आपल्याला लाईव्हमध्ये कमेंट नक्की करा. तुमचं नाव आणि गाव, तालुका पण टाका, आपण ते पण सांगू मित्रांनो नेमकी कुठे कुठे काय काय परिस्थिती आहे. कारण आलेल्या न्यूजनुसार तर बऱ्याच ठिकाणी म्हणजे एकंदरीत मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये जवळजवळ सर्व जिल्ह्यामध्ये खूप चांगला पाऊस पडला. त्यामुळे सर्व ज्या पेरण्या आहेत, लागवडी आहेत त्या बऱ्यापैकी आटोपल्या आहेत. मुख्य करून कापूस लागवड चांगल्यापैकी झाली आहे, तूर लागवड सुद्धा आटपत आली आहे, सोयाबीन पेरण्या बऱ्याच ठिकाणी चालू आहेत. त्यानंतर मक्का लागवड ज्या ठिकाणी होती ती सुद्धा चांगल्या पद्धतीने चांगल्या प्रकारे झालेली आहे. तर आता पेरण्यांचं नियोजन हे आपलं योग्य रीतीने योग्य पद्धतीने झालेलं आहे. आपण वेगवेगळे व्हिडिओ आपल्या Agro India Guru या चॅनलवरती दिलेले आहे की लागवड आपल्याला कशा पद्धतीने करायची, परत आपण सोयाबीन, मक्का या पिकांना खतं जे आहे ते लागवडीसोबत देत असतो, तर लागवडीसोबत आपण कोणत्या खताचं नियोजन करायला पाहिजे जेणेकरून शेतकऱ्यांना सर्व कामे सोपे होतील. या पद्धतीने आपण आपल्या आपल्या चॅनलवरती संपूर्ण व्हिडिओ हे मित्रांनो अगोदर दिलेले आहेत. त्यामुळे जेही मित्र नवीन असतील आपल्या या Agro India Guru परिवारामध्ये, त्यांनी आपल्या Agro India Guru परिवार या चॅनलवरती जाऊन मित्रांनो ते व्हिडिओ तुम्ही सर्च करू शकता, बघू शकता, जेणेकरून तुम्ही तुमच्या पिकाचं नियोजन हे व्यवस्थित करू शकता. तर मित्रांनो, या लागवडी तर आता जवळजवळ आटोपलेल्या आहे. पुढचं नियोजन काय करायचं आता, कारण बऱ्याच ठिकाणी बरेच शेतकऱ्यांना समजा कापसाला डोस द्यायचा आहे, फवारण्या करायच्या आहे किंवा मक्काला आता तणनाशक कोणतं मारावं, त्यानंतर सोयाबीनमध्ये तणनाशक फवारलं नसेल तर कोणतं फवारायचं किंवा खतांचे डोसेस कोणते द्यायचे, मक्काला खताचे डोसेस कोणते द्यायचे, हे सगळं जे नियोजन आहे मित्रांनो तर ते कसं करायचं. तर मित्रांनो या नियोजनावरच आपण एक थोडक्यात माहिती देणार आहोत मित्रांनो. तर सर्वात प्रथम आपण एक सोयाबीन घेऊया की सोयाबीन जर तुमचं पेरणी झालेलं असेल तर तुम्ही 48 ते 72 तासाच्या आत प्री इमर्जन्समध्ये कोणतं तणनाशक वापरू शकता की जे तणनाशक वापरल्यामुळे इतर जे तण आहेत त्याचा नायनाट होईल आणि तुमचं सोयाबीन हे तणमुक्त राहील. तर यासाठी मित्रांनो सोयाबीनमध्ये सुमीमॅक्स जे आहे याचा वापर करू शकता.
सुमी मॅक्स जे आहे एकरी 100 ml आपल्याला एकरी वापरायचं आहे. फक्त जर तूर तुम्ही मिक्स घेतली असेल तर सुमी मॅक्स वापरू नका. जर सिंगल सोयाबीन पेरलेलं असेल तर 48 ते 72 घंट्याच्या आत तुम्ही सुमी मॅक्स 100 ml प्रति एकर वापरू शकता. वापरताना स्वच्छ पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे आणि नंतरच तणनाशक वापरायचं आहे. त्यानंतर दुसरं ऑथॉरिटी आपल्याला फार आवश्यक आहे. तर हे झालं दोन. स्ट्रॉंग आर्म सुद्धा खूप शेतकरी हे तणनाशक वापरतात असता मित्रांनो. तर याचं प्रमाण जे आहे 12.5 ग्रॅम आहे. हे आपल्याला वापरणं, एकरी वापरणं फार आवश्यक आहे. कुठलाही सोयाबीनवर परिणाम हा होणार नाही मित्रांनो. त्यामुळे ही गोष्ट आपल्याला सोयाबीनमध्ये लक्षात ठेवायचं आहे. आणि जे आपण 1 एकर क्षेत्रावरती जी फवारणी पूर्णपणे करणार आहोत तर त्याच्यासाठी 150 लिटर पाण्याचा वापर होणं फार महत्त्वाचं आहे. 150 लिटर पाण्यातूनच आपल्याला हे जे सांगितलं सुमेमॅक्स 100 ग्रॅम, ऑथॉरिटी नेक्स्ट अर्धा किलो किंवा स्ट्रॉंग आर्म 12.5 ग्रॅम या प्रमाणामध्ये 150 लिटर पाण्यातूनच आपल्याला फवारणं आवश्यक आहे. जेवढ्या जास्त पाण्याचा वापर कराल तेवढ्या चांगले रिझल्ट हे तुम्हाला या तणनाशकाचे पाहायला मिळतील. या तिन्हीपैकी आपल्याला एकच तणनाशक वापरायचं आहे मित्रांनो. फक्त सुमीमॅक्स वापरताना आपल्याला तूर जर एकत्रित असेल तर याचा वापर करू नका. तर मित्रांनो, हे झालं तणनाशकाच्या बाबतीत. आता मित्रांनो, बरेच शेतकरी सोयाबीनला खत तर दिलंच असणार आहे. सोयाबीनच्या खताविषयी सुद्धा आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ दिलेले आहे, तो आपण परत रिपीट करणार नाही मित्रांनो. तर कापूस जर असेल तर कापसामध्ये कोणतं तणनाशक वापरायचं? कापसामध्ये उतरल्यानंतर सुद्धा मित्रांनो तुम्ही तणनाशक वापरू शकता. यामध्ये हिटवीड मॅक्स आहे, जे गोदरेज कंपनीचं हिटवीड मॅक्स येतं याचा वापर करू शकता किंवा डोझो मॅक्स एक अजून एक येतं तणनाशक मित्रांनो, याचा सुद्धा वापर तुम्ही कापूसमध्ये म्हणजे दोन दोन पानावर तण असताना त्याचा वापर करू शकता. कापसाला कुठलाही परिणाम होणार नाही, परंतु तुमचं तण जे आहे ते जळून जाईल. हिटवीड मॅक्स किंवा डोझो मॅक्स जे येतं धानुका कंपनीचं याचा वापर करू शकता. या दोन्हीपैकी एक घेणं आवश्यक आहे मित्रांनो. यामुळे तुमचे दोन पानावर असलेले संपूर्ण तणाचा नायनाट हा होऊ शकतो. फक्त जमिनीमध्ये ओलावा असणं फार आवश्यक आहे. आपल्याला ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत मित्रांनो, या लक्षात घेणं फार महत्त्वाचे आहे. तर त्यानंतरचं मका. मका हे पीक खूप महत्त्वाचं आहे. मराठवाड्यामध्ये मुख्य करून या पिकाची लागवड केल्या जाते उत्पादनासाठी, कारण यापासून शेतकरी एकरी 30 ते 50 क्विंटलपर्यंत एकरी जे आहे ते उत्पादन मिळवत असतात. परंतु याचं नियोजन हे आपण कसं करू शकतो? याच्यासाठी जर आपल्याला योग्य नियोजन करायचं असेल तर मका पिकापासून तुम्ही 50 क्विंटल प्रति एकरी उत्पादन सुद्धा मिळवू शकता.
मका पीक हे खूप खादाड पीक आहे. खादाड म्हणजे काय, याला अन्नद्रव्याचा पुरवठा खूप जास्त प्रमाणात लागतो. जमिनीमध्ये जेवढाही कस आहे ते उडतं. जेवढे अन्नद्रव्य तुम्ही याला पुरवाल तेवढं कणीस चांगलं भरेल, तेवढं चांगलं उत्पादन मित्रांनो तुम्हाला मिळेल. त्यामुळे याला जो खताचा डोस आहे तो चांगला देणं फार महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर मक्कामध्ये तीन गोष्टी फार महत्त्वाच्या आहे की मक्का लागवड करताना बियाणं तुम्हाला योग्य आणि चांगलं उत्पादन देणारं वापरणं फार आवश्यक आहे. यासाठी आपण तुम्हाला एक व्हरायटी सुद्धा सांगितली होती, NV 9010 novel सीडची, जी उत्पन्नासाठी खूप भारी वाण आहे, त्याची लागवड करू शकता. तर वाण महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर योग्य अंतर, की आपण किती अंतरावर, म्हणजे तुमची जमीन कशी हलकी आहे, मध्यम आहे, भारी आहे, यानुसार तुमच्या जमिनीमध्ये तुम्हाला वेगवेगळं जे अंतर आहे त्या अंतरामध्येच तुम्हाला मकाचा लागवड करणं आवश्यक आहे. आणि एक खताची मात्रा, तर खताचं जे नियोजन आहे ते खताचं नियोजन आपल्याला योग्य पद्धतीने करणं हे फार महत्त्वाचं आहे. खताचं नियोजन तुम्ही जेवढं योग्य पद्धतीने कराल मित्रांनो तेवढं चांगलं उत्पादन तुम्हाला मक्कामधून मिळू शकतं. मक्का पीक हे परवडतं, साधारण 120 ते 130 दिवसामध्ये तुम्हाला उत्पादन देतं आणि उत्पादन जर 30 ते 40 क्विंटल जरी निघालं, आजचे रेट जवळजवळ 2000 प्लसचे रेट मक्काला मिळतात मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला मक्का हे पीक परवडू शकतं. तर त्यामध्ये खताचं नियोजन जे सुरुवातीला तुम्ही आता डोस दिला असेल, बऱ्याच शेतकऱ्यांच्या लागवडी झाल्या, पण ज्यांच्या बाकी असेल ते ऐका की 20-20-0-13 जर मिळालं त्याचा वापर करू शकता, किंवा 12-32-16 जरी मिळालं त्याचाही वापर करू शकता, किंवा 10-26-26 जरी मिळालं त्याचाही वापर करू शकता, किंवा मित्रांनो DAP जरी मिळालं, कारण सध्या गोंधळ असा आहे की मिश्र खत तुम्हाला कुठं कोणतं अवेलेबल होऊ शकतं, कुठं कोणतं अवेलेबल होऊ शकतं. त्यामुळे या चारपैकी म्हणजे DAP 10-26-26, 12-32-16 किंवा 20-20-0-13 यापैकी कोणतंही जर मिळालं तर फक्त आपल्याला काय करणं ते नियोजन आहे का, की जर तुम्हाला एक तर 20-20-0-13 किंवा DAP जर मिळालं तर यामध्ये पोटॅश अजिबात नाही आहे मित्रांनो, त्यामुळे यामध्ये पोटॅश एक बॅग आपल्याला वापरणं फार आवश्यक आहे. जर DAP किंवा 20-20-0-13 जर मिळालं, तुम्हाला जर 12-32-16 किंवा मित्रांनो 10-26-26 मिळालं तर यामध्ये युरिया वापर करू शकता. त्याचबरोबर आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट आपल्याला जे आहे मित्रांनो आपल्याला 25 किलो वापरणं फार आवश्यक आहे. जर तुम्ही 25 किलो जर वापराल मॅग्नेशियम सल्फेट तर तुमचा बेनिफिट हा खूप चांगला होऊ शकतो, ज्यामुळे जी वाढ आहे ती योग्य रीतीने वाढ होईल, हिरवेगारपणा राहील आणि ज्यावेळेस तुरा काढेल आणि कणीस ज्यावेळेस लागेल ते चांगल्या प्रमाणात चांगलं कणीस लागेल, चांगलं कणीस भरेल मित्रांनो. त्यामुळे आपल्याला पहिला डोस देताना ही एक काळजी घ्यायची आणि दुसरा डोस आपल्याला साधारण एक 30 ते 35 दिवसांनी मक्कासाठी देणं फार आवश्यक आहे. जर मक्कासाठी दुसरा डोस आपण ज्यावेळेस देणार आहोत 30 ते 35 दिवसांनी, तर तो आपल्याला युरिया 2 बॅग द्यायचे आहे. त्यानंतर झिंक सल्फेट जे आहे ते 5 किलो द्यायचं आहे मित्रांनो. आणि मायक्रोन्यूट्रन किट जे आहे ती मार्केटमध्ये उपलब्ध होऊन जाईल, ती साधारण एक 25 किलो देणं आपल्याला फार आवश्यक आहे. तर या पद्धतीने आपल्याला <clears throat> जो खताचा डोस आहे मित्रांनो तो देणं फार आवश्यक आहे. जर या पद्धतीने तुम्ही खताचा डोस हा मक्काला जर दिला मित्रांनो तर तुमचं जे अपेक्षित 50 क्विंटलचं उत्पादन आहे ते तुम्ही एकरी मिळवू शकता. तर हा झाला मक्काचा डोस. तर यानंतर कापसामध्ये, तर कापसामध्ये मित्रांनो पहिला खताचा डोस हा साधारण तुम्ही 10 ते 15 दिवसाचा कापूस ज्यावेळेस मध्ये 2-3 पानावर ज्यावेळेस कापूस येईल तर त्यावेळेस आपल्याला डोस करणं आवश्यक आहे. तो याच पद्धतीने तुम्ही डोस करू शकता. त्याचबरोबर फवारणी आपल्याला ज्यावेळेस आपलं कापूस पीक हे 2-2 पानावर येतं मित्रांनो त्यावेळेस आपल्याला कापूस पिकाला डोस देणं फार आवश्यक आहे. कापूस पिकाला जर त्यावेळेस डोस द्याल <clears throat> तर तुमचा जास्त बेनिफिट होईल, कारण दुसरा डोस आपल्याला साधारण 40 ते 45 दिवसाव्या द्यावा लागतो. त्यावेळेस पाती लागायला आणि उपफांद्या फुटायला फार मोठ्या प्रमाणात सुरुवात होते आणि त्यावेळेस अन्नद्रव्याचा पुरवठा होणं हे फार आवश्यक असतं. त्यामुळे पहिला डोस सुद्धा आपल्याला लवकर देणं फार आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो फवारणी, तर फवारणीचं नियोजन सुद्धा आपल्याला फार लवकर करणं आवश्यक आहे. फवारणी तुम्ही जे आहे साधारण 2 पानावर तुमचं कापसाचं पीक झाल्यानंतर आणि कापसाचं पीक साधारण एक ज्यावेळेस या साईजचं होतं म्हणजे साधारण 0.75 फुटापर्यंत वाढ होती त्यावेळेस एक दुसरा फवारा घेणं हे फार आवश्यक आहे. म्हणजे एक सुरुवातीला 10 ते 15 दिवसाच्या दरम्यान एक पहिली फवारणी आणि एक 20 ते 25 दिवसाच्या दरम्यान एक दुसरी फवारणी. फवारणीद्वारे आपण टॉनिक देऊ शकतो, 19-19 देऊ शकतो किंवा NPK सुद्धा आपण त्या काळामध्ये तो पुरवठा हा करू शकतो मित्रांनो. या पद्धतीने आपल्याला नियोजन हे करणं आपल्या पिकांचं फार आवश्यक आहे मित्रांनो. या व्यतिरिक्त जर तुम्हाला कुठलीही माहिती जर आवश्यक असेल तर ती माहिती आपण आपल्या व्हिडिओद्वारे आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे, ती सुद्धा तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करू शकता किंवा आपल्या इतर साऱ्या शेतकऱ्यांना आपले व्हिडिओ शेअर करू शकतात मित्रांनो. आणि आतापर्यंत ज्यांनीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते मित्र सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर धन्यवाद आपल्या सगळ्यांचे, खूप खूप धन्यवाद.